नमस्कार, जय महाराष्ट्र. आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यभरामध्ये विधानसभेचे निकाल जाहीर झालेले आहेत. आजचा निकाल पाहता अतिशय संतापजनक असा हा निकाल आलेला आहे. अतिशय अनपेक्षित आणि धक्कादायक असा निकाल आलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जनतेमधनं तीव्र निषेध व्यक्त केलेला जात आहे ह्या निकालाचा. आपला भारत देश हा लोकशाही प्रधान देश आहे. लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेलं ही लोकशाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानातनं आपल्याला अधिकार दिलेला आहे मतदानाचा. तो अधिकार मतदारांनी व्यवस्थित बजावलेला असताना त्याचा निकाल जो आहे हा EVM मशीनच्या माध्यमातून टोटली बदललेला आहे. कारण की मला निवडणूक आयोगाला ह्या माध्यमातून आज आपल्याला प्रश्न विचारायचा आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये EVM मशीनचा दुष्काळ पडला होता का, ज्या आपल्याला गुजरातमधनं EVM machine मागवावे लागलेला आहेत? कारण आजचा EVM मशीननी दिलेला जो निकाल आहे तो जनतेच्या मनातला निकाल नाही आहे. हा निकाल गुजरातचा निकाल आहे, गुजरात्यांनी दिलेला हा निकाल आहे. त्यामुळे आजच्या ह्या माध्यमातून मला जनतेला सांगायचं आहे, हा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे. आपण घाबरू नका, आपण संघर्ष करणारे मतदार आहोत. महाविकास आघाडी आपल्या सोबत आहे. आपण निवडून दिलेल्या उमेदवाराचा हा निकाल नाही आहे. हा निकाल जो आहे तो EVM मशीनने दिलेला निकाल आहे. त्यामुळे तुम्ही खचून जाऊ नका. महाविकास आघाडी सदैव तुमच्या सोबत आहे. एवढे बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.